बाबा, पोळा तर पुढच्या महिन्यात आहे, मग आता या अमावस्येला कशी काय पूजा?
अरे बाबू, पुढची पिठोरी अमावस्या आहे, पण आता या अमावस्येले एक महिन्याआधी त्या बैलाला आपल्याला आवतण द्यावं लागत असते की तुम्ही पोळ्याला आमच्या घरी जेवायला या म्हणून. जुने कास्तकार बैलाला सुद्धा आपल्या घरातील एक मेंबर समजत होते. वर्षभर तो बैल त्या शेतकऱ्याला मदत करत होता आणि त्या मदतीची परतफेड म्हणून या बैल पोळ्याला त्याला सजवत होते, त्याला गोडधोड खाऊ घालत होते आणि ते खाऊ घालण्यासाठी त्याला आवतण देऊन मानापानाने त्याला खाऊ घालत होते.
या अमावस्येले गटारी अमावस्या काऊन म्हणते हो बाबा?
अरे, आता उद्यापासून श्रावण महिना लागते. मग श्रावण महिन्यामध्ये दारू पिता येत नाही आणि मच्छी मटण खाता येत नाही, म्हणून हे दारू पिणारे, मच्छी मटण खाणारे काय करतात की आदल्या दिवशी खूप खूप खातात, दारू पितात, जेवढी पाहिजे तेवढी पोटभर, त्याच्या जेवढी प्यायची त्याच्यापेक्षा डबलनं दारू पितात की आता महिनाभर प्यायला भेटत नाही म्हणून. आणि मग ते हे पिल्यामुळे त्यांना ते जड होते, त्यांना मग काय सुचत नाही आणि ते गटारामध्ये, कोणी गटारामध्ये पडते. मग त्यामुळे या अमावस्येला गटारी अमावस्या असं नाव पडलं. या खाणाऱ्या पिणाऱ्याला फक्त निमित्त लागते. हां, 31st आली की हे दारू पिऊ दे, हे करू दे, मस्ती करू दे, धिंगा करू दे. हां, उद्या आता श्रावण महिना लागणार आहे म्हणून आज मग खूप दारू प्यायची, खूप मजा करायची. अरे, पण श्रावण महिन्यामध्ये दारू का पिऊ नये? श्रावण महिन्यामध्ये मच्छी मटण हे मांसाहार का खाऊ नये? किंवा अनेक अधिक इतरत्र याचं सेवन का करू नये? यामागचा यांना अर्थच माहिती नाही.
म्हणजे असा हे श्रावण महिना पाळण्यामागचा काय अर्थ आहे बरं?
अरे, त्याचं कारण काय माहिती आहे का? आता हे पावसाळ्याचे दिवस असतात, या दिवसामध्ये माणसाची पचनशक्ती मंदावते, त्यामुळे वारंवार माणसाची तब्येत बिघडत राहते. त्यामुळे या काळामध्ये मग जड पदार्थ खायचे नाही, अशा हिशोबाने हा श्रावण महिना पाळला जात असतो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये सुंदर आणि पौष्टिक अशा रानभाज्या उगवत असतात, जे शरीरासाठी लाभदायक असतात आणि त्याचा काही खर्चही नसतो, कारण ते रानामध्ये फ्रीमध्ये मिळतात. म्हणून अशा या रानभाज्याचं सेवन करण्यासाठी या निमित्तानं सेवन केलं जाते आणि बाकी भाज्या न खाता हे रानातल्या भाज्या आणून पौष्टिक अशा स्वादिष्ट आणि शरीराला रुचकर अशा ह्या भाज्या खाल्ल्या जातात. त्याचबरोबर पोटाला थोडा आराम म्हणून काही उपवाससुद्धा केले जातात. अशा प्रकारे देवकार्य किंवा शास्त्राच्या याच्यानुसार आपण धार्मिक कार्य आणि त्याचबरोबर आपल्या शरीराला सांभाळणं हे दोन्ही कार्य उत्तम रीतीने पार पाडत असतात.
पण आजकालच्या पिढीला हे माहीत नसल्यामुळे ते आपल्या मनात येईल तसेच करतात. उद्या उपवास करायचा म्हणून आज दुप्पट खायचं, याला काही अर्थ आहे का? पुढचा श्रावण महिना पाळायचा म्हणून आज कितीतरी हजारो कोंबड्या, लाखो बकरे याचे बळी घेतले जातात, कत्तल केले जाते, याला काही अर्थ आहे का? त्यापेक्षा तर श्रावण महिना न पाळलेला बरा. जाऊ दे, आता सगळेच आपल्या मनाचे राजे आहेत, त्यामुळे कोणालाही काही बोलण्यात अर्थ नाही आहे. जे तो आपापल्या मनाप्रमाणे वागतो त्याच्या मनाने त्याला वागू द्या. आपल्याला काय पटते ते आपण चांगलं वागायचं असेल तर आपण चांगलं वागायचं, बस इतकंच आपण करू शकतो. चला, बैलाच्या कानामध्ये आवतण सांगितलेलं आहे. आता आपण चला जेवण वगैरे करून घेऊ. चला चला मंडळी, आता पहिल्यासारखे बैल काही राहिलेले नाहीत, पण पोळ्याचा जो आनंद शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे तो तसाच आताही कायम राहिलेला आहे. आज ट्रॅक्टरसारख्या अनेक सुविधा जरी उपलब्ध झाल्या तरी बैलाची सर येणार नाही आहे. म्हणून बैलाविषयी जो आदर या प्रत्येक शेतकऱ्याला आहे तो तसाच कायम राहणार आहे. चला तर मग भेटू आता दुसरा विषय घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.